नमस्कार मंडळी, गावकऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण तांदळाच्या पिठापासून फेण्या कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तांदळाच्या पिठापासून फेण्या कशा प्रकारे बनवतात, म्हणजे एक प्रकारचे पापडच असतात ते, तर ते कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर त्यासाठी मम्मीने कोणतं कोणतं साहित्य घेतलं आहे आणि त्याची एकूण प्रोसेस कशी आहे ती तुम्हाला दाखवतोय. तर चला बघूया काय काय घेतले मम्मीने साहित्य ते. म्हणजे इथं फेण्या बनवण्यासाठी मम्मीने साहित्य घेतले. हे तांदळाचं पीठ भरपूर होतं, ते आता थोडंसं मम्मीने फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेर आणलंय. म्हणजे हे पीठ तयार करण्यासाठी आपण इथे एक तांदूळ वापरलेत. हे गावठी तांदूळ आहेत. हे तांदूळ 7 दिवस आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, 7 दिवस. आणि एवढेसे नाही, भरपूर होते, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडे दाखवले. तर हे 7 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यानंतर ते सुकायला टाकलेले आणि पूर्ण सुकल्यानंतर आपण ते चक्कीतून दळून आणून असं पीठ केलं होतं बारीक. असं हे बारीक पीठ करायचं आहे. बारीक पीठ केल्यानंतर यामध्ये हे पांढरे तीळ, जिरं आणि मीठ टाकायचं आहे. आणि कलर पाहिजे असेल तर आपला जो फूड कलर येतो तो सुद्धा टाकायचा. आता मग मी लाल कलरचे करते. आता बघूया याच्या पुढची प्रोसेस कशी आहे ती. असं एकूण साहित्य लागतं फेण्या तयार करण्यासाठी. आणि या ज्या फेण्या आहेत त्या आपण जसे आपण उकडीचे मोदक उकडतो तसे उकडणार आहोत. त्यासाठी इथे पाणी ठेवले चुलीवरती तापण्यासाठी. पाण्याला मस्तपैकी आदान आले, म्हणजे पाणी खूप तापलंय. आता मम्मी पीठ तयार करते, म्हणजे आपलं पातळ पीठ लागतं फेणीसाठी. ते मगाशी जे साहित्य दाखवलं होतं ते आता याच्यामध्ये टाकलंय. त्यामध्ये पाणी ओतायचं आणि कलर वगैरे टाकायचे. आज मम्मी लाल कलरचे फेणे तयार करते. तर म्हणजे असं पीठ तयार करून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. हे बघा, असं पीठ जसं असेल असं पातळ एवढं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता या फेण्या कशा तयार करतात ते तुम्हाला मी दाखवतो. असं एक ताट घ्यायचं आहे स्टीलचं आणि त्यावरती ताटाच्या उलट्या बाजूने असे त्याचे थेंब ठेवायचे.
थेंब थोडं थोडं ठेवायचं.
मग मी सांगतो तसं थोडं थोडं ठेवायचं, जास्त ठेवू नका.
आणि असा गोल आकार द्यायचा,
असं ताट गोल गोल फिरवायचे. असं असं हे गोल गोल फिरवलं ना की ते जे पीठ आहे ना मगाशी आपण ताटावरती ठेवलं होतं ते पसरतं.
ते असं हलवल्यानंतर हे बघा, असं ते मगाशी जे आपण टिपके ठेवले होते ते असे पसरतात पूर्ण गोल. मग ते आपण असं उकडायला ठेवायचे, उकळत्या पाण्यात ठेवायचे. पाणी एकदम गरम पाहिजे तर चांगलं उकळतात. आता याला असं शिजू द्यायचं. म्हणजे आता हे शिजलं आपलं 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजतं. आता एक वरतून खाली काढायचं या थंड पाण्यामध्ये, कारण ताट गरम असतं. आणि पुन्हा असंच एक ताट करून वरती ठेवायचं आहे शिजण्यासाठी. आता हे ताट गरम असतं म्हणून आपण थंड पाण्यामध्ये ठेवलं आहे, थंडमध्ये नॉर्मल पाणी. हे सुऱ्याने किंवा काही जण सुईने सुद्धा काढतात. असं काढायचं. आणि आपली इथं टोपली आहे जे आपण भाकरी ठेवायला वापरतो, ती उलट्या बाजूने अशी ठेवायची, ज्यातलं पाणी आहे जे ते नितळतं. आणि या ज्या फेण्या आहेत आपण अशी काढले, ही आता सुकायला घालायची उन्हामध्ये. असं एक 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 इथं गोंडते आहेत जिथं त्यावरती सुकायला घालायची प्लास्टिकवरती आणि उन्हामध्ये सुकायला ठेवायची. चांगली सुकली की ती तळायची तेलामध्ये आणि खाण्यासाठी तयार असते. सुकायला टाकलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. यापूर्वी सुद्धा मम्मीने केलं होतं, त्या दाखवतो सुकायला बाहेर ठेवल्या त्या, त्या आपण बघून येऊया. तर म्हणजे ते भात सुकायला ठेवले ते तुम्हाला मी दाखवतो कुठं ठेवल्यात त्या. कालच्या आहेत, काल केल्या होत्या मम्मीने त्या, ते सुकायला ठेवल्यात हिरव्या. मम्मीने लाल, हिरव्या आणि पांढऱ्या अशा 2 ते 3 कलरचे केल्यात. तर सुकल्यानंतर अशा होतात, मला आवाज येत असेल कडकडीत एकदम. आता आपण जे मगाशी सुकायला टाकतोय ते सुकून झाल्यानंतर, म्हणजे आज सुकायला टाकल्यानंतर संध्याकाळी थोड्याशा कडक होतात, मग त्या उपटायच्या आणि दुसऱ्या बाजून परतून ठेवायच्या सुकण्यासाठी. अशा अशा कडक कडक सुकतात आणि मग हे तळायचे आणि मग खायचे. हे पावसाळ्यासाठी मग मी तयार करून ठेवते पावसामध्ये खाण्यासाठी. तर म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच आपण कशा पद्धतीने फेण्या तयार केल्या. तर अशा फेण्या तुम्ही सुद्धा ट्राय करा, एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतात खाण्यासाठी. आणि असेच आपल्या कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ कशा वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवू हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.